आपण मला ओळखतच असाल की जरांगेच्या संदर्भात आपण मुंबईतून कोळी, आगरी, भंडारी समाजाची भूमिका मांडली होती आणि या सगळ्या लढ्याचं नेतृत्व आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी केलं होतं. मी काही फार बोलणार नाही, परंतु विषय असा आहे की भुजबळ साहेबांनी सांगितलं की ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत आणि या जातींचे नेते, आताचे नेते भुजबळ साहेब आहेत. त्या प्रत्येक जातीच्या माणसाला 2 मिनिटं तरी बोलायला भेटलं पाहिजे, हा विषय आहे. माझ्यासोबत सुद्धा चार वक्ते आहेत, पण आम्ही चार लोकांनी ठरवलं एकच कोणतरी बोलणार. त्यामध्ये ACP Suresh Jadhav आहेत, किरण झोडके साहेब आहेत, रामदास डोके साहेब आहेत, RND म्हणून ते परिचित आहेत आणि KR Chaudhari आहेत. नवी मुंबईतून आम्ही सगळेजण आलेलो आहोत आणि या चार नेत्यांप्रमाणेच मुंबईतले आगरी, मुंबईतले कोळी, मुंबईतले भंडारी हे प्रचंड संकटात आहेत. आणि मी अभिमानाने सांगतो की सभागृहामध्ये अनेक ओबीसी म्हणणारे ओबीसी जातींचे नेते आहेत, पण ओबीसीवरच्या अन्यायाविषयी एक शब्द बोलण्याची त्यांची ताकद नाही. याचं कारण आहे की ज्यांनी चळवळ आपल्या जीवनात रुजवलेली आहे ती चळवळ एका मिनिटात सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत रयतेचं राज्य होतं. त्यामध्ये आमचे मुस्लिम बांधव आरमाराचे प्रमुख होते, दर्या सारंग दौलत खान. ते छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य गेलं, पेशवाई आली आणि आम्ही सगळे गुलाम झालो. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं की स्त्री शूद्रातिशूद्र हे गुलाम आहेत आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेचे आमदार आहेत ते गुलामांसारखेच आहेत, ते बोलत नाहीत. त्यांना राग यावा यासाठीच मी बोलतोय. माझ्या जातीचे पण आमदार आहेत, मंत्रीपद जरी भेटलं तरी तुमच्यावर जबाबदारी आहे की OBC, SC, ST आणि स्त्रियांच्या अधिकारांची चर्चा करण्याची. आमच्याकडचे नेते, दादांनी उल्लेख केला, जनार्दन पाटील, जनार्दन कोठेकर, लोकनेते दिबा पाटील यांनी ओबीसींचं आंदोलन चालवलं. यानंतर अशा प्रकारचं प्रबोधन करणारा माणूस राहिला नाही आणि म्हणून या देशामध्ये अनेक वक्ते झाले, हिंदुत्ववादी वक्ते झाले, परंतु या देशातला OBC, SC, ST याला जागा करण्यासाठी आंदोलन हवंय. आज भुजबळ साहेब हे या देशातले फार मोठे वक्ते आहेत. त्यांची छोटीशी क्लिप, छोटीसं भाषण हे ओबीसीसाठी प्रेरणादायक आहे. आणि म्हणून जर भुजबळ साहेब जर सभागृहात नसतील तर त्याचा अर्थ असा आहे की मागे जे आम्ही आंदोलन केलंय मराठा आरक्षणाला विरोध करण्याचं, की मराठे हे मागासवर्गीय नाही, त्यांचा आरक्षणाशी काही संबंध नाही, हा विषय प्रभावीपणे मांडण्याचं काम फक्त भुजबळ साहेब करू शकतात आणि म्हणूनच त्यांना विरोध झालेला आहे. आमच्या मुंबईचा आगरी, कोळी, माळी, भंडारी भुजबळ साहेबांसाठी लढायला तयार आहे. याचं कारण केवळ राजकीय सत्ता नाही, या देशातल्या समस्त स्त्री शूद्रातिशूद्रांना महात्मा फुले साहेबांनंतर जागा करण्याची जबाबदारी त्यांनी अंगावर घेतले. त्यांच्याविषयी आदर व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर ओबीसी आरक्षणासाठी सातत्यानं रस्त्यावरती आपली भूमिका मांडणारे शंकररावजी.